अग बाबा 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 बाबा, काय काय चाललंय या?
काय झालंय? दिसत नाही काय?
काय
कामाला चाललंय.
कामाला चालली? एवढे मोठे रील स्टार, इंस्टाग्रामला तीस के, यूट्यूबला फाय के, परत अजून मोजला एकवीस के, एवढे मोठे रील स्टार आणि कामाला अवतार तर बघा रे बाबा. काय काय घेतलंय पिशवीत?
पाटी घेतली, घेतलाय, चाललंय खुरपायला.
खुरपायला जायची पाळी का बरं आली?
आता काय सांगायचं तुम्हाला,
काय सांगायचंय?
बहीण लाडकीचे पैसे भेटले मला, लय उड्या मारल्या, फुग्या उड्या मारल्या.
फुग्या उड्या आणल्या का?
मग काय, दीड हजार भाव देतोय, दीड हजार भाव देतोय म्हणून म्हणून फुग्या उड्या मारल्या.
हा हा
आणि काय मला मोहच आवरला नाही पैशाचा.
तीन तीन महिन्याचे पैसे भेटले साडेसात हजार रुपये.
हा, आणि ते केलं डाऊन पेमेंट.
हा, कशाला?
मोबाईल घ्यायला
कसला घेतलाय?
आयफोन घेतला, साडेसात हजार रुपये डाऊन पेमेंट केलं आणि घेतला मोबाईल.
हा, म्हणजे तो जे लाडक्या बहिणीचे तीन महिन्याचं आलं त्याचं डाऊन पेमेंट केलं तर किती साडेसात हजार रुपये आला, असं डायरेक्ट मोबाईलच घालवलं आणि वरून आयफोन घेतला.
मग काय, हा आता
आणि बाकी आणि बाकीचं काय केलं?
आता काय केलं नाही, आता हप्ते फेडायच्यात.
हप्ते फेडायच्या तोय, म्हणजे तो त्या पैशाचा हप्त्यावर मोबाईल घेतला.
हा, अहो डाऊन पेमेंट केलं मग हप्त्यावर पैसे येणार ना.
हा
मग हप्त्यावर मोबाईल घेतला, आयफोन घेतला, कारण की मला साधा मोबाईल आवडत नाही ना, म्हणून आयफोन घेतला.
हा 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 होय का?
आयफोनला लय भारी क्वालिटी, मग त्या क्वालिटीमुळे मी आयफोन घेतला.
आता ही क्वालिटी आयफोनची का क्वालिटी, आता तुझी क्वालिटी डल होईल ना रानात कामाला जाऊन, ते काय करायचंय आता?
आता काय करायचं?
म्हणजे तो विश्वासावर मोबाईल घेतला की महिन्याचे महिन्याला पैसे आले की आता दीड हजाराचे एकवीसशे रुपये झाल्यात, आहे का नाही?
हा,
तुला वाटलं दीड हजार रुपये ह्याला भरीन, हप्त्याला भरीन, आणि वरचं तुला किती रुपये राहत्यात? सहाशे रुपये अजून तुला खर्चाय झालं मेकअपला पिकअपला, आहे का नाही?
पार्लरला गेले असते ना.
पार्लरला गेली असती आणि भावाने केलं पैसे बंद.
हम्म, काय करायचं आता?
आ <laughs> आता
हा ना, आता काय करू, खुरपायला जाण्याशिवाय पर्यायच राहिला नाही माझ्याकडं.
<laughs>
का हसता हो एवढं?
चांगलीच परिस्थिती निर्माण झाली की तुझी आता मग. हा का अगं मग त्यापेक्षा ते आयफोन इकून टाकायचा ना महागारी.
काय करायचं आता? आयफोन विकू का? म्हणजे मी हौसेने घेतला आयफोन माझ्यासाठी, आम्ही विकू वय.
हा, आला असली अवस्था झाली होय तुझी. काय लय अवघड झालंय बाबा. तुझ्यासारख्याच बऱ्याच जणांनी घेतला असं असं हप्त्यावर मोबाईल बरं का, आहे ना?
घेतले असतील ना, सगळ्याच बहिणींनी घेतले असतील,
<laughs> कोणी मोबाईल घेतला असत्यान, कोणी वॉशिंग मशीन घेतली असन, हात कपडे धुवायचा त्रासच नको आपलं वॉशिंग मशीनचा हप्ता फेडू, कोणी टी व्ही घेतली असन, आहे ना?
कोणी टीव्ही घेतली असन, मग काय, हा घेतली असन. अहो आणि मी तर आयफोन घेतला, आयफोन.
हा <laughs>
मग काय, माझ्या पोटात आनंदच राहीना, आता काय करू? घेतला आयफोन जाऊन.
तुला तुला वाटलं महिन्याच्या महिन्याला पैसे येते.
अहो तुम्हाला घेऊन गेले असते ना आयफोन घ्यायला तर बरं झालं असतं.
हा
हप्ते फिडू नाही तर नाही फिडू, ग बसले असते मी.
हा म्हणजे मला तिथं आणायला दिलं असतं माझी कागदपत्र देऊन आहे का नाही?
हा ना, पण मला लय नाही फिडू, मला काय घेणं देणं नाही, मी मोबाईल घेऊन बसले असते निवांत घरात.
म्हणजे मी हप्ता फेडू नाही तर नाही फेडू. तो बी भावाच्या जीवावर आजीच्या जीवावर बायजी उदार झालीच काय?
हा ना, काय करू आता,
हा तुला मी वाटलं आता महिन्याच्या महिन्याला येते आणि त्याच्या जीवावर मी काय बी करीन.
वाटलेलं काय बी करीन. तुम्ही का मला अडवायला लागलात? मी चालले कामाला, जाऊ द्या ना मला.
अगं मी अडवत नाही तुझे, तुझा मला काही घेणं देणं आहे तुझं. भावाने चांगलं मस्त पैकी केलंय तुझं. जे घरात बसून होती ते आता फार वावरात निघायचे का कामं झाले तुला खुरपायला.
बघा ना, चांगले निवांत आयुष पायश मध्ये घरात बसून राहायचे. त्या मोबाईलच्या नादी लागले, काय बुद्धी सुचली काय माहिती, हप्त्या मोबाईल घ्यायचा.
मोबाईलच्या जीव मोबाईलच्या नादी नाही लागली तू, लाडक्या भावाच्या जीवा ते ही झाली नादी लागली, त्याच्यामुळे ते असं झालं बघ तुझं.
मग
आणि ही तुझी असली अवस्था झाली बघ आज.
होऊ द्या, काय करायचं मग?
हा
तुम्हाला हसायचं माझ्या अवस्थेवर.
अवस्थेवर नाही ग, मला तर हसूच आवरा नाही बघ तुझा आता. जा बाबा खुरपाय, तुला जायचंय, जा जा जा. आता हप्ता का मी तर काही फेडू लागणार नाही.
मग एक काम करता का, मी घरात बसते, तुम्ही मला हप्त्याला पैसे देणार का?
हा ए काय तो माझ्या जेव्हा मोबाईल घेतलास का? तू मोबाईल कोणाच्या जेव्हा घेतला?
माझ्या भावाच्या.
लाडक्या बहिणीच्या योजनेच्या तुझ्या लाडक्या भावाच्या जीवावर घेतला हे मोबाईल.
मग काय,
माझ्या म्हणले का तुम्ही हप्ता फेडू लागा, त्या टायमिंगला तर मरणाच्या फुशारकी आणल्या तो. माझा लाडका भाऊ महिन्याच्या महिन्याला पैसे देणार आहे ना, असं करणार आहे तसं करणार आहे, आणि मी आता मोबाईल घेतला आणि त्याचं पैसे भेटले की परत ही घेतीन ती घेतीन वॉशिंग मशीन घेतीन, लय लय काय काय चाललं होतं तुझं. आणि त्यातनं बी वर अजून तुम्हाला सांभाळू वाटलं तर सांभाळा, नाहीतर माझ्या माहेरला जाईन आणि दीड हजार रुपये महिन्याला माझं मला येत्यात.
हा वाटलेलं मला ना.
लय फुशारक्या आणल्या. आता काय झालं?
आता गेल्या फुशार काय उडत माझ्या, काय करायचं?
हा जाता जाता उडत कामाला रानात उडत जाता.
ओ हसू नका, नाहीतर ना मी हप्ते तुम्हाला भरायला लावेन, पहिले सांगते तुम्हाला.
पळ तिकडे.
मग कशाला हसताय माझ्या? चालले राहणार चांगलं खुरपायला तर जाऊन द्या ना, माझं मी फेडन हप्तं.
हा जा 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 जा, उशीर झालाय. तिकडे रानात वाट बघत असते निवांत असते कवा बाई खुरपायची. आणि तुला खुरपणं होणार आहे का आता?
गुदगुल्या करून येते रानाला, काय करू
रानाला करत गुदगुल्याच करून यावं लागतं रानाला. तुला तर खुरपायला अजून बाप जन्मी तुला माहित नाही खुरपायचं कसं असतंय ती.
मग आता? काय करू, जाऊन रानाला गुदगुल्या करून येईन महागारी, तेवढाच पर्याय राहिला माझ्याकडे. हप्ता कशाने फेडू?
आता कशाने बी फेड
काय करू बाई, लय वैताग आलाय अहो मला तर.
जा आता खुरपाय जा, नाही तर गावंड्याच्या हाताखाली जा, नाही तर कुठं बी जा.
गवड्याच्या हाताखाली बी जावं लागेल काय मला
मग आता तुला खुरपाय येत नाही, रानात गुदगुल्या करावं लागते रानाला म्हणल्यावर तुला खुरपाय येत आहे का?
बाई? म्हणजे इथं मला भांड्याचा थाळा उचला ना, आणि तिथं ती मालाची पाटी का उचलायची मी?
हा मग आता हे ते मगाशी त्या मालकाने सांगितले का नाही पाठी घेऊन या, हे तुला शानीस काटायचंय बघी ही पाठी, त्याच्यामुळे मगाशी सांगितलंय बायांना पाट्या घेऊन या शानीस काटायला.
अयो आता काय करू हो मी?
हा जा आता शेणाच्या पाट्या घेऊन.
एक काम करा ना, राहून द्या ही पार्टी बी घरी आणि सगळंच, आणि तुम्ही माझा नवरा आहे का नाही, आणि मग तुम्ही हप्ता भरा.
काय? हा हा मी हप्ता भरू.
हा
अगं मोबाईल दोन मिनिटं तरी माझ्या हातात दिलास का तो? माझा आयफोन आहे, माझा आयफोन आहे, माझा आयफोन आहे.
आता घ्या ना, घ्या घ्या आता घ्या.
तो जर त्या टायमिंगला म्हणले असते हो का तुम्हाला तुम्ही बी वापरा मी पण वापरते आयफोन.
नाही आता देते ना तुमच्या हातात. अहो खरंच देते तुमच्या हातात, तुम्ही नका काळजी करू.
आता नको तुला, तुला तुझी तुलाच लक लाभतो आयफोन.
राहू द्या ना तुम्हाला. बरं एक काम करा, वर्षभर तुम्ही वापरा मोबाईल, तुमचा जुना मला द्या.
नको आता पळ. वर्ष नको ना काय नको, तुझे तू कामाला पळ, तू कामाला पळ, जा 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 पळ पळ जा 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 तुला एकवीसशे रुपये महिना भेटायचा आहे आता.
अहो तुमचा जुना मला मोबाईल द्या. भैया हो घ्या की अहो माझा आयफोन तुम्हाला. अहो माझा आयफोन तुम्हाला घ्या. अहो घ्या की हो माझा आयफोन.
जा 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 पळ पळ, नको मला, जा.
अहो घ्या तुम्हाला आयफोन. अहो
भय ते कसे
काय बया,
लाडातच येते, जा पुढं बघून
काय या भावाच्या नादी लागून असली अवस्था करून घेतली रे देवा. मी तर कृपायला बी यायचं नाही मला, आता काय करू जाऊन.
पळ, माग माग सुद्धा बघ नको, जा पळ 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 पुढं, माग सुद्धा बघ नको अजिबात.
ओ येऊ का?